हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे अंबडपोली स्टेशनच्या गुन्हा शोधपथकातील पोलीस आमदार प्रवीण राठोड बक्कल नंबर सव्वीस सत्त्याण्णव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन्ही समय मोरवाडी शाळा क्रमांक शहतरच्या शाळेलगत संशयास्पद स्थितीत आहेत आणि त्यांच्याकडे दोन मोटरसायकल आहेत आणि त्या मोटरसायकल चोरीच्या असाव्यात अशी खात्रीदायक माहिती मिळाल्यावरून मुनाशोध पथकाचे सपोनी रोंदर तसंच पी सी राठोड करंजे जगजाप आणि जाधव आशाने मिळून सदर ठिकाणी सापळा असला दोन बंदांना समक्ष घेऊन सदर संशयिस्मानकडे चौकशी केली असता त्यातील एक आ संकेत राजेंद्र भाजेराव वय तेवीस वर्ष राहणार सिंहस्थनगर नाशिक याच्याकडे एक मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ही शहात्तर सत्त्याण्णव ही होती त्या गाडीबद्दल त्याला विचारले असता त्याने सदरची गाडी राहुलजी शाळा मोरवाडी अंबड येथून चोरी केल्याचे सांगितले तेव्हा मग त्याचा जो दुसरा साथीदार आहे त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याचं नाव हरी सुधाकर वाघ व चोवीस वर्ष राहणार मोरवाडी अंबड असं सांगून त्याच्याकडे जी मोटरसायकल मिळाली तिचा क्रमांक होता एम एच पंधरा सी एम बावन्न अडुसष्ट ही गाडी त्याने इंद्रानगर परिसरातून चोरी केल्याचे सांगितले दोघांनीही सदरच्या गाड्या ह्या चोरीच्या असल्याचे सांगितल्यावरून दोन्ही गाड्या समक्ष ताब्यात घेतल्या आहेत आणि दोन्ही आरोपी त्यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीपजी कर्मिक आणि माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखरजी देशमुख यांच्या मार्गदर्शनात अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार राऊत हे करत Bow your hand there.